काय झालं ग तोंड असं का? नेहमीचाच प्रश्न ना. आता परवा मी देवळात गेले तेव्हा जानकी पण हेच बोलत होती, तिचं पण अशीच बसलेली विचारात. म्हटलं काय झालं ग, सगळीकडे एकच पैसा पुरत नाही. आता एवढा पैसा घरात येतो तरी पुरत नाही. आम्ही कसं करत होतो ग पहिल्यांदा. तुमचं ना काय नीट ठरवून नसतंच की काय ते धंद्याचे पगाराचे पैसे आले की काहीतरी विचार करायला पाहिजे. काय आहे सकाळपासून काय तुम्हाला लागतंय. आता ते टूथपेस्ट ते देखील प्रत्येकाच्या नावानावाच्या वेगळ्या सगळ्या, ती साबणं पण किती आणता वेगवेगळी. मग आम्ही कसं शिक्काई रिठा आणायचो नाहीला, तर रिठ्याचा केवढा फेस येतो, पण तुम्हाला चालणार येतोय ते रिठे. ते आहेत ना तुमचे शॅम्पू, पटापटा हे हा घे ते घे, चालूच असतं सारखं काहीतरी. काय आता बोलायचं तुमच्यापुढे कळत नाही. काहीतरी पाहिजे सकाळपासून लागतंय ते. आता मग नंतर आलं की तेल आलं, तूप आलं, गूळ आलं, मसाला आला, गरम मसाला आला, खोबरं आलं, काय नको ग सगळं आलं. भाजीपाला आला, काय महागाई झालेली आहे. तरी भाजीपाला ठीक आहे, पण ते रविवार आणि बुधवार नाही हो परवडत. त्याच्या मानाने खूपच खर्च येतो रविवार बुधवारला. आता आम्ही कसं रविवारी एक काहीतरी करायचं, एक मटण केलं नाही तर चिकन केलं, भाकऱ्या नाही तर चपात्या केल्या. तुमचं तसं नाही. आता काय आई तो आज रविवार त्याला आहे ना घरामध्ये, एक म्हणतो मला मटण पाहिजे रस्सा, दुसरं म्हणतो मला सुकं चिकन पाहिजे, तर तिसरा म्हणतो बाय मला मच्छी तळून पाहिजे. अगं काय खर्च खर्च वाढतो, किती खर्च. आणि हो ग चालेल, आणि दुसरा काय काय कमी असतो का खर्च? औषध पाणी आलं, आला गेला आला. आता तू मला सांग, हे सगळं वेगवेगळं करायचं मच्छी आणि मटणाचं, आणि मग पुन्हा काय ती तुम्ही ज्यांना कार्डाला पैसे देताच, ती कार्ड वाटून बसलेलेच आहेत सगळे, ही कंपनीचं आणि ते कंपनीचं. मग ती कार्ड वापरून पुन्हा रात्री एक एक वाजेपर्यंत काहीतरी ऑर्डर देऊन आणून खात असतात. आणि आता त्यांचं काय आहे त्या ऑर्डरवाल्यांचं काय, ज्या कंपन्या आहेत ना तुमच्या, तर ते पुन्हा तुम्हाला काहीतरी लालूच दाखवतात. हा आता असे तुम्हाला फ्री डिलिव्हरी देऊ, हे करू ते करू. आता डिलिव्हरी फ्री असली तर देखील पैसा आपणच द्यायचे आहेत ना त्या पदार्थाचं, ते काय कमी असतात का? अगं पाचशे आणि सातशेच्या खाली बिलच होत नाही तुमची. हे मी कमी बोलते माहिती आहे का, पण नाही पटणार हो. कशाला पाहिजे ती एवढी कार्ड? आणि मग ती कार्ड असली की काहीतरी नवीन नवीन कपडे पण मागवतात, हे पाहिजे ते पाहिजे, आणि झालं चार दिवस घालायचं नाचायचं, आणि मग पुन्हा फेकून दिले की पुन्हा आहेच. आता हा माल आलाय. अगं त्यांची पण पोट आहे, ते काहीतरी नवीन नवीन माल आणणारच दुकानामध्ये, पण आपल्याला काहीतरी घरबंद पाहिजे.
आम्ही आपली सणावाराला नवीन काहीतरी कपडं शिवायचो आणि ह्यांचं काय आपलं सारखंच इथे जायचंय तिथे, आता तिथे मी घातला होता कपडा, आता हा नाही परत घालणार शर्ट, हा नाही घालणार ड्रेस, त्याला काय झालं? ते काय एकाच माणसाकडे जातोय का? नाही, ते पण तिकडे आले होते ते पाहुणे, मग तोच कपडा घालायचा का मी? हे असे नखरे वाढलेत कारण तुम्ही हातात त्यांना पैसा देताय. एवढं नाही हट पुरवायचे. पण काय बोलणार तुम्हाला, एवढं सगळं आहे ना, यांचं असतं सगळं कंपन्यांचं. आता ते पहिले बाहेरचे ना ते काय ते कार्ड देऊन घेतायत ना, ते सगळं बंद करा. कारण काय होते, वापरलं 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 कार्ड वापरतात आणि मग एकदम सगळे पैसे संपतात. मग काय झालं, लोन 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 पुन्हा वाढवतायत आणि मग लोन लोन म्हणतात आणि मग बसतात बसतात विचार करत आलोन. अहो असं आलोन व्हायची येळच येता कामा नाही. तुम्ही सुद्धा आता शॉपिंगला जाताय, अगं जा, हरकत नाही, मजा करा, कुठेतरी फिरा. पण शॉपिंग झाल्यावर पुन्हा तिथे मॉलमध्ये तुम्ही काहीतरी आरबट चरबट ते काहीतरी फास्ट फूड फास्ट फूड खाता. आता कशाला, घरी चांगलं चुंगलं नाश्ते करून जाता तुम्ही, तर कशाला खायला पाहिजे? मग पुन्हा पोटं बिघडतात, पोटं बिघडली की पुन्हा औषधं आली, औषधाचा खर्च आला. असं काय असं काय होतं, एकातनं दुसरं दुसऱ्यातनं ते आपलं राडगाडगं फिरल्यासारखं चालूच राहते. तर असं नाही होता कामा, काहीतरी मनात विचार पाहिजे आणि केलंच पाहिजे. आता म्या काय म्हणते ते बघ तू, थोडा तुला आता ना विचार करायलाच पाहिजे. आणि मला वाटतंय तुला पटलंय असं. समध्यानी एकदा बसा आणि बघा कोणाच्या आमदानी काय आहे, किती खर्च काय बाजूला पडतात, सगळं पैकी छान ठरवा. आता आलाय गुढीपाडवा, आपल्या या मराठी माणसांचं नवीन वर्ष सुरू होतं गुढीपाडव्याला. अशा वेळेला छानपैकी काहीतरी ठरवायला पाहिजे तुम्हाला. आणि मग छान ठरवा आणि मग बोला एकमेकांना हॅपी गुढीपाडवा. काय सांगते मी, हे सगळं ठरवलं तर बघा, अहो हाच काय सगळ्याच गुढीपाडव्यांना तुम्ही म्हणाल हॅपी पाडवा.